उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या सततच्या मागणीवर टीका करताना केलेल्या वक्तव्यामुळे राज्यात त्यांच्यावर टीकेची झोड उठली आहे. बारामती येथील श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या ६४व्या गलित हंगामाच्या उद्घाटनाप्रसंगी त्यांनी हे विधान केले. त्यांनी कोणते विधान केले तेच आपण बघूया. शेतकऱ्यांनी वेळेत कर्ज परतफेड करण्याची सवय लावली पाहिजे, असे मत त्यांनी व्यक्त केले. ते म्हणाले, 0% व्याजाने पैसे दिल्यावरही तुम्ही वेळच्या वेळी कर्ज फेडण्याची सवय लावा ना. सारखंच फुकटात, सारखंच फुकटात आणि सारखंच माफ, सारखंच माफ कसं व्हायचं? कर्जमाफीच्या आश्वासनाबद्दल बोलताना त्यांनी अप्रत्यक्षपणे निवडणुकीच्या राजकारणावरही भाष्य केले. त्यांनी सांगितले की, एकदा शरद पवार साहेबांनी कर्जमाफी केली, एकदा देवेंद्र फडणवीसांनी कर्जमाफी केली, एकदा आम्ही उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये केली. आम्हाला निवडून यायचं होतं म्हणून आम्ही सांगितलं की आम्ही कर्जमाफी करू. लोक काय म्हणतात, तुम्ही सांगितलं ना माफ करू, मग करा. या वक्तव्यामुळे सत्ताधारी महायुतीमध्येही नाराजी असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. कर्जमाफी करताना काही हजार कोटी रुपये लागणार आहेत, असे म्हणत अजित पवारांनी मित्रपक्षांनाही अप्रत्यक्षपणे सुनावले. त्यांनी स्पष्ट केले की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या निर्णयासाठी सरकारने प्रवीणसिंह परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली आहे. ही समिती अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाययोजना सुचवेल. या समितीच्या अहवालानुसार 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफीबाबत निर्णय घेतला जाईल. या विधानामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी आणि प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चुकडू यांच्यासह विरोधी पक्षांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. अजितपवार म्हणाले, खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही सवलती देतोय, योजना देतोय. हे सगळं देताना 1 लाख कोटीपेक्षा जास्त रक्कम लागते. आम्ही जाहीरनाम्यात लिहिलं होतं. शेवटी आम्हाला करता येईना. काल नेते मंडळींसोबत बच्चुकडू, राजू शेट्टी, अजित नवले खूप जण आम्ही बसलो होतो. आम्ही चर्चा करून तो निर्णय 30 जूनला घ्यायचं ठरवलं. किती एकरपर्यंत द्यायची ते आम्ही तुम्हाला एप्रिलमध्ये सांगू, अशी माहिती त्यांनी दिली. सरकार या नात्याने शेतकऱ्याचं नुकसान झाल्यानंतर शेतकरी तुमच्याकडेच मदत मागेल, कारण तुम्हाला राज्याचं, समाजाचं आणि शेतकऱ्याचा विकास करण्यासाठी जनतेने निवडून दिलं आहे. आणि जर संकटाच्या काळात तुम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणार नाही तर मग निवडणुकीत आश्वासन कशाला देता? सातबारा कोरा करण्याचा म्हणजे खोटी आश्वासने तुम्ही फक्त निवडून येण्यासाठीच शेतकऱ्यांना देता का? आणि शेतकऱ्यांना सारखं फुकटात मिळवायची सवय नाही पडलेली. ते शेतात खूप कष्ट करतात, घाम घालतात. एका वर्षापूर्वी म्हणजे 2024च्या खरीप हंगामात शेतकऱ्यांच्या शेतीचं जास्त नुकसान झालेलं नव्हतं, तेव्हा शेतकऱ्यांनी कर्जमाफी मागितली का? नाही मागितली ना. शेतकरी तुमच्याकडे तेव्हाच मदत मागतो जेव्हा तो हतबल झालेला असतो. संपूर्ण पीक शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर उद्ध्वस्त होतानाचं दुःख दादा तुम्हाला नाही कळणार. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य भाव मिळाला तर तो कधीच कर्जमाफीसाठी सरकारकडे विनंती नाही करणार. कारखान्यात बनणाऱ्या प्रत्येक वस्तूची ठराविक किंमत असते आणि कारखान्यातील वस्तूंच्या किमती दरवर्षी वाढतात. मात्र शेतकऱ्यांच्या पिकाच्या वर्षभरात किती किमती वाढल्या आहेत? सगळा नफा दलाल लोकच कमावतात. एखाद्या भाताच्या बियाणांची 25 किलोची बॅग विकत घेतली तर 1500 ते 2000 रुपये शेतकऱ्यांकडून घेतले जातात. पण शेतकऱ्यांकडून 1500 रुपयांमध्ये 2 ते 3 पोती भात खरेदी करतात. सरकारने शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य हमीभाव दिला असता तर शेतकऱ्यांवर कर्जमाफी मागण्याची वेळ आलीच नसती. शेतकऱ्यांनी सतत यांना फुकटात निवडणुकीत निवडून दिलं तर मग या राजकीय नेत्यांना सुद्धा मस्ती चढते. निवडणुकीच्या काळात मग तुम्ही शेतकऱ्यांकडे सतत मत मागायला काय येता? मित्रांनो, अजितदादा पवार यांनी केलेल्या वक्तव्यामुळे तुम्हाला काय वाटते ते नक्कीच कमेंट करून सांगा.